vasant more यांनी का सोडली मनसे? त्यांचे पुढील पाऊल काय असेल? त्यांच्या या राजीनाम्यामुळे कुठल्या पक्षाला फायदा होऊ शकतो आणि स्वतः वसंत मोरे यातून काय साध्य करू पाहतायत हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. लोकसभा निवडणुकीच्या आधी पुण्यातील मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. वसंत मोरे हे मनसेचे पुणे शहर प्रमुख होते. त्यांनी पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. ते गेली चोवीस वर्ष राज ठाकरेंसोबत काम करत होते आणि मनसेच्या स्थापनेपासूनच ते ठाकरे यांच्या सोबत होते. अठ्ठेचाळीस वर्षीय वसंत मोरेंनी सांगितलं की त्यांनी पक्ष मजबूत करण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले, पण स्थानिक नेते त्यांच्या विरोधात काम करत होते आणि त्यांच्याबद्दल चुकीची माहिती मनसे अध्यक्ष raj thakare यांच्यापर्यंत पोहोचवली जात होती. ते पुण्यातून लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा होती. वसंत मोरे म्हणाले की मी निवडणूक लढवण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. निवडणूक लढवायची की नाही आणि कोणाचं प्रतिनिधित्व करायचं याचा निर्णय येत्या काही दिवसात घेईन. पक्षप्रमुखांनी सांगितलं तरी मी मनसेमध्ये परतणार नाही. मी परतीचे सर्व दोर कापलेत. यापूर्वीही वसंत मोरे यांनी मशिदीतील लाऊडस्पीकर विरोधातील मोहिमेला पाठिंबा न देण्याचा निर्णय घेतल्याने ते मनसे सोडणार असल्याची चर्चा होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी आपल्या भागातील मुस्लिम समाजाशी चांगले संबंध ठेवले आहेत आणि मुस्लिम समाज जर मनसेच्या मागण्यांना सहकार्य करत असेल तर आंदोलन करण्याची गरज नाही. वसंत मोरे यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी पुण्यात rashtravadi चे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली होती. परंतु ही बैठक कात्रजमधील क्रीडांगणाची जागा राखून ठेवण्याच्या मागणीशी संबंधित असल्याचा दावाही केला होता. पक्षांतर्गत नाराजी आणि पुण्याच्या लोकसभेसाठी raj thakare यांची ठोस भूमिका नसणं या गोष्टींमुळे ते sharad pawar यांच्या जवळ गेले. sharad pawar यांनी सुप्रिया सुळेंसाठी बेरजेचं राजकारण सुरू केलंय. वसंत मोरे यांचा बालेकिल्ला असलेला कात्रज भाग बारामती लोकसभेच्या मतदारसंघाच्या सीमेवर आहे. सुप्रिया सुळेंना यावेळेस sunetra pawar यांचं आव्हान असल्यामुळे त्यांचा मतदारसंघ मजबूत करायचा आहे. त्यासाठी वसंत मोरे महत्त्वाचे ठरू शकतात. या बदल्यात वसंत मोरेंना विधानसभेचं आश्वासन मिळू शकतं. पण sharad pawar गटाकडून जर विधानसभेचं आश्वासन मिळणार नसेल तर वसंत मोरे यांच्यापुढे दुसरा पर्याय आहे ajit pawar गटाचा. अजित पवारांसाठीही बारामतीची लोकसभा सीट महत्त्वाची आहे. sunetra pawar यांना बारामतीतून जिंकून आणण्यासाठी ajit pawar हे कुठलीही कसर ठेवणार नाहीत. त्यामुळे ते सुद्धा वसंत मोरे यांना विधानसभेचं आश्वासन देऊ शकतात. तर वसंत मोरेंच्या राजीनाम्यामागे अनेक पक्षांचं बेरजेचं राजकारण आहे. आता वसंत मोरे काय निर्णय घेतात ते येणाऱ्या काही दिवसात कळेलच. तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरेंच्या राजीनाम्यामुळे कुठल्या पक्षाचा फायदा होईल? या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करा.